सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, Wadi Umarmala, Mumbai Goa महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
राणे साहेब.
अ- अध्यक्ष महोदय, काल अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले.
कोण?
अध्यक्ष महोदय, सातत्याने महाराष्ट्रामध्ये काही अशा घटना घडतायत जिथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांवर विटंबना करण्याचे काही प्रकार घडतायत, स्टेटस ठेवण्याचे प्रकार घडतायत. अध्यक्ष महोदय, हडपसरला अशी घटना घडली जिथे शिवरायांच्या पुतळ्यावर एका जिहादी विचाराच्या तरुणांनी जाऊन दगडफेक केली, तोडण्याचा प्र- प्रकार केला. अध्यक्ष महोदय, हे जे काय राज-, काल राज्यामध्ये जागोजागी जे काय रस्ता रोको करण्याचा प्रयत्न झाला, तरुण जा-, हिंदुत्ववादी विचाराचे तरुण जे रस्त्यावर आले, त्यांची मागणी सरकारकडे एकच आहे अध्यक्ष महोदय, की महापुरुषांचे जे काही विटंबना करण्याचे जे प्रकार राज्यामध्ये चालू आहेत त्याच्या विरोधात सरकारने एक कायदा आणावा. छत्रपती शिवराय असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, की कुठलेही महापुरुष, त्यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहणारे जे जिहादी विचाराचे जे काही लोक आहेत त्या विरोधात सरकारने एक कडक कायदा आणावा, ही मागणी त्या सगळ्यांची होती, ती आपल्या माध्यमातून मी सरकारपर्यंत पोहोचवतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.